हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असला पाहिजे. सकाळचं थोडंसं रुटीन शेअर केलं. हे जे चादरी वगैरे होत्या एक्स्ट्राच्या, त्या धुवायला टाकल्या होत्या मशनीमध्ये. लादी पुसायचं पाणी काढलं होतं आणि रांगोळी वगैरे मस्त अशी काढली होती, साधी सिंपलच. आणि आज संध्याकाळचं टायमिंग आहे बघा. संध्याकाळी ना तुम्ही म्हणता सकाळी रांगोळी आणि संध्याकाळी स्वस्तिक, तर बाबूने ना रांगोळी पुसली होती सर्व, तर मी दियाबत्ती वगैरे केली. पहिले चाय पाणी सगळं आवरून घेतलं, नंतर झाडू वगैरे मारून चाय पाणी आवरल्यानंतर भांडे वगैरे घासले आणि मग पूजा मांडली. पूजा मांडल्याच्या नंतर मग आरती वगैरे झाल्यावर मी दारामध्ये कापूर लावला आणि बघा बाबूने रांगोळी सगळी पुसली होती. मग मी काय केलं, स्वस्तिकने रा स्वस्तिक काढलं कुंकूने. आणि इथं मी ना किचन गॅसची पण हे करायची विसरले होते. पूजा करायची. आज शुक्रवार होता, तर महिन्यातनं एक शुक्रवार करते अन्नपूर्णा मातेची पूजा, स्वस्तिक वगैरे काढून आणि खिरीचा प्रसाद वगैरे, किंवा कधी खिरीचं नाही ठेवलं तर साखर वगैरे ठेवते. तर मी ना स्वस्तिक काढायचे विसरले होते, पूजेला बसले होते, लक्षात आलं. तर म्हणले ठीक आहे, नंतर पूजा झाल्या, आरती वगैरे झाल्यावर मी काढते. मग स्वस्तिक काढला पूजा वगैरे झाल्यावर लगेच. तसंच मग उंबऱ्यात पण परत काढला, कारण तेव्हाच बाबूने पुसली होती रांगोळी. मग पूजा वगैरे केली, पाय वगैरे पडले आणि मग थोडं बसले. नंतर मग किचनमध्ये आले स्वयंपाकाला. तर मेनू सांगते तुम्हाला तुम्हाला मेनू आज आहे ना डा शेवग्याच्या शेंगाचं कालवण करणार आहे. काल शेवग्याच्या शेंगाचं साधं सिंपल असं सांबार केलं होतं तुरीच्या डाळीचं. तर आज मुगाच्या डाळीची आमटी करणार आहे, शेवग्याच्या शेंगाचीच, मग म्हणजे मसाला वाटून करणार आहे. काल साधं सिंपल होतं, तर आज मसाला वाटून करणार आहे. मसाला फक्त को खोबरं, तुम्हाला जर कांदा घालायचा तर कांदाही घालू शकता. मी खोबरं थोडंसं किसून भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, दोन हिरवी मिरची, हळद, थोडे जिरे आणि थोडीशी तीळ घातले. मस्त मिक्सरला बारीक करून मग त्याचं कालवण केलं. आणि आज व्हिडिओ पण जास्त काही शूट केला नाही, कारण बस सुरुवातीपासून थोडा कधी कधी मन होत नाही आपलं बाबा शूट करायला, तर आज तसंच होत होतं, मन नव्हतं शूट करायला, तर मग तरी पण मी थोडक्यात केला. मग इथं माझा भात झाला होता, आमटी टाकली होती, परत भा भेंडीची भाजी साफ करून कापून धुवून कापून भेंडीची भाजी घातली होती. आणि इथं परत पीठ पण मऊन झालं होतं होतं. आणि इथं मी खीर टा टाकली होती. खीर आज थोडी वेगळ्या पद्धतीने केली, म्हणजे मिक्सरला वाटलं वगैरे नाही काही तांदूळ वगैरे, थोडीशीच केली. तर मी इथं थोडेसे तांदूळ धुवून शिजव शिजायला घातले, थोडेसेच होते, भरपूर असे पाणी टाकून शिजायला घातले. ते शिजल्यावर चांगले असे मॅश केले आणि त्यात थोडं पाणी टाकून परत शिजवले आणि मग दूध टाकलं त्याच्यामध्ये आणि मग साखर, विलायची आणि किसून खोबरं टाकलं आणि तूप टाकलं वरतून. असं साधी सिंपल अशी खीर. त्या खिरीला क खोबरं, सुकं खोबरं घातलं ना आपण वरतून, मस्त अशी टेस्ट येते, चव खूप भारी लागते. तुम्ही ही खीर पुरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. तर मला चपातीसोबत खूप आवडते अशी तांदळाची खीर. शेवयाची खीर तर आपण अशीच खातो, पण अशी तांदळाची खीर आपल्याला चपाती किंवा पुरीसोबतही खाता येते.
कोणाकोणाला आवडते अशी नक्की मला कमेंट करून सांगा, खीर आणि चपाती किंवा खीर आणि पुरी. तर मला आवडते. एखाद्या भाजी जरी आवडीची नसेल तर मी तांदळाची खीर आणि चपाती खाते, एक तरी चपाती खाते तांदळाच्या खिरीसोबत. आणि इथे एकीकडे कालवण बघत आहे, एकीकडे भाजी बघत आहे, एकीकडे भा हे काय बोलतात ते खीर बघत आहे. आणि इथं बघू शकता गरम वगैरे एवढं झाले, भरपूर असं गरम झालेलं आहे. ही खीर बघा अजून झाली नाही होती आणि ते कालवण पण शिजते. मुगाची डाळ थोडीशी भिजत घातलेली मी साफ करून धुवून पंधरा वीस मिनटानंतर फोडणी दिली. मुगाच्या डाळीला आणि शेंगांना काय शिजायला वेळ लागत नाही. तिथं जे ते जिथल्या इथं ठेवत आहे, कारण की खूप पसारा झाला होता. मिक्सर वगैरे पण उचलून ठेवत आहे. आवरावर काय केलं, गरमच एवढं होत होतं की कधी स्वयंपाक करतोय आणि कधी किचनच्या बाहेर आपण निघतोय असं होत होतं. ॲडजस्ट फॅनची वगैरे काही हवा लागत नव्हती, बाहेरच्या फॅनची पण हवा नव्हती लागत. तर इथं भात वगैरे उतरून ठेवला आहे, पीठ मळून झालं आहे, कचरा वगैरे सर्व भरला आहे. आणि ह्या कैऱ्या बघा, दोन कैऱ्या होत्या, तर ह्या कैऱ्या म्हणल्या आता कोणतरी जेवता वेळेस खाईन, तर मी कापून ठेवल्या कारण फ्रीज खराब झाले. आणि या कैऱ्या पण मम्मीनेच दिल्या होत्या काल. तर फ्रीज तर खराब झालं, मग आता फ्रीजमध्ये तर कैरी खराब होणार होऊन जाणार. मग म्हणले आता काहीतरी केलं तर पाहिजे ह्याचं, तर मग कापून ठेवली. म्हणले कापून ठेवलं तरी कोणतरी खाईन, आलेलं आवडते असं कापून दिलं आणि हळद मीठ टाकून ठेवलं. मग मी अर्धी या साधीच ठेवली आणि अर्धीमध्ये मी हळद मीठ टाकून ठेवलं. जेवता वेळेस मी खाल्ली एकटीने. आणि हे बघू शकता इथं मस्त अशी कैरी होती, जास्त आंबट पण नव्हती. आणि हळद मीठ आणि थोडासा मसाला घातला ना तर छान लागत होती. जेवता जेवण अजून थोडंसं जास्त जातं, कैरी वगैरे असं असल्या, आंबट काहीतरी असल्या गरमीचं. आणि कैरी वगैरे कापून घेतात तर दोन साईडमध्ये केलं मी, कारण की म्हणले सगळ्या ह्याच्यामध्ये हळद मीठ आणि मसाला घालणं बरोबर वाटत नाही, कारण ते खराब आहे, तर फ्रीज पण नाही आहे, तर बाहेर ठेवले होते. मग अर्धे बाजूला केले, बारीक पीस केले दोन दोन, आणि मग त्याच्यामध्येच हळद मीठ मसाला घातला, मिक्स करून ठेवून जेवता वेळेस मी खाल्ले. चार पाच फोडी अशा खाल्ल्या, मस्त लागलं. जास्त पण जात नाही मला, जास्त असं आंबट वगैरे आवडत नाही, पण कैरी एवढी पण आंबट नव्हती, छान लागत होती. आणि दुपारच्या जेवणात जेवणात तर खूपच अजून छान लागते. जेवणाच्या वेळेस जेवणाला अजून म्हणजे जास्त आपण खातो असं आंबट वगैरे असलं, मला तर जास्त जातं जेवण थोडंसं. जिथं एक चपाती खाईन तिथं दोन चपाती नक्कीच खाईन, जर कैरी वगैरे असेल तर. आणि तसं जेवण पण पाहिजे मग. तर आमटीच्या भातासोबत भाजी चपातीसोबत मी खाल्लं. ते बघू शकता इथं ना नैवेद्य काढत आहे इथं अन्नपूर्णा मातेला आणि तिकडे वैभवलक्ष्मी मातेला.
तर इथं काढलं नंतर मग अन्नपूर्णा मातेला मी नैवेद्य वगैरे दाखवला खिरीचा आणि तिकडे घेऊन जातेस मी व्हिडिओ शूट करत होते, पण तेवढ्यात ते आले, तर मग मी नाही शूट केला, म्हणले जाऊ दे. मग शूट मग नैवेद्य वगैरे दाखवला, अगरबत्ती वगैरे दाखवली, खिरीचा प्रसाद दाखवला आणि मग पाया वगैरे पडले, मग बाहेर आले. मग परत एकदा नंतर ते गेल्याच्या नंतर परत मी पाय वगैरे पडले, कारण तुम्हाला वाटेल की पाय वगैरे पडले की नाही, त्याच्यामुळे परत एकदा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी दाखवलं की पायावर परत पडले, बघू शकता. ते इथे गेले होते, खीरचा प्रसाद मी अगोदरच ठेवला आणि परत एकदा पाय पडून आले. आणि थस बघू शकताय चपात्या करायच्या बाकी आहेत, खीर वगैरे झाली, कालवण पण शिजते, तर घा गॅस बारीक केला आहे आणि पीठ मळून ठेवलं होतं, त्याला थोडंसं तेल लावून आता मी गोळे करून घेत आहे. आणि फ्रीज बंद झाल्यामुळं सर्वच आता बाहेर टॅमॅटो वगैरे सर्व जे काय आहे ते भाज्या वगैरे त्यांना बोलले आणू नका काहीच, पण काहीच फ्रीजमध्ये राहत नाही. थोडीशी कोथिंबीर ठेवलेली, म्हणले उद्यापर्यंत तरी राहील, एकदम थोडीशी ठेवलेली, तीसुद्धा खराब झाली. मग मला आता परत दुकानातून आणावं लागली. आणि एकदम म्हणजे एकदमच आता फ्रीज कुलिंग होत होती थोडीशी, ती पण आता बंद झाली. आता तो माणूस येणार होता, तो सुद्धा आला नाही. त्यां त्यांनी सांगितलेलं कोणाला तर तो पाठवतो बोलला एक माणूस गॅस फ्रीज ब सॉरी ए सी बनवली त्या माणसाला सांगितलं, तो बोलला मी तर बनवत आहे, पण जो बनवतो त्याला मी पाठवतो, पण तो पण काय आला नाही. आम्ही वाट बघितली, आता बघायला लागण कोणाला तरी उद्या पण त्यांना बोलले बघा, नाही तर मग मेन काय नाही, आपले भाज्या वगैरे असतात, भाज्या एक दोन का होईना भाज्या किंवा आपले दूध वगैरे असतं, दूध अशा फ्रीजरच्या ज्या वस्तू असतात ते आपण ठेवतो. आता उन्हाळ्या म्हटलं तर पाणी वगैरे तर लागतंच थंड, थंडीमध्ये वगैरे असं आपण पित नाही थंड पाणी जास्त, पण गरमीमध्ये तर आता खूपच गरमी आहे, स्टार्ट झाली आत्ताशी एवढी गरमी आणि स्टार्टिंगलाच फ्रीज खराब झाला. फ्रीज बंद झालं का सगळं अवघड होऊन जातं, कारण की आपली गरजच झालेली आहे फ्रीज म्हणलं तर एक गरजच झालेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे काही पण बघा, जेवण जरी उरलं तर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, दूध, दही किंवा दुधाची मलाई वगैरे काढून ठेवली का ते फ्रीजमध्ये ठेवतो. पीठ मग जास्त उरलं एखाद्या चपातीचं ते फ्रीजमध्ये ठेवतो. बर्फ, थंड पाणी, आईस्क्रीम किंवा काही पण आणलं तर आपण फ्रीजमध्येच ठेवतो. भाज्या तर कोथिंबीर, मिरची, लिंबू, टॅमॅटो भरपूर असे सर्व फ्रीजमध्ये आपलं राहणाऱ्या वस्तू आहे. आता बाहेर टॅमॅटो वगैरे किती दिवस राहतील मला माहिती नाही. टॅमॅटो परत लिंबू परत मिरच्या वगैरे बघा खोलून ठेवल्या आहेत मी, पिशवीमध्ये आहे ते खोलून ठेवलेले आहे, नाही तर मग खराब होऊन जाईल. फ्रीजमध्येच होते तर लाल व्हायला लागले, ते तर खोलून ठेवलेले आहे.
आणि ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही मला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कसे वाटतात छान छान कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असेल, मला पहिल्यांदा बघत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकून ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर इथे बघू शकताय तवा ठेवला आणि मस्त अशा चपात्या आता करून घेते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि माझे व्हिडिओ बघण्यासाठी टाईम दिला तुम्ही, तुमचा थोडासा टाईम काढून माझे व्हिडिओ बघता, पसंती देता व्हिडिओला, त्यासाठी खूप खूप मनापासून आभारी आहे. तर इथे मी बघत होते की मीठ बरोबर आहे की नाही, कारण आज थोडीशी वेगळ्या प्रकारची भाजी केली होती. तर वेगळ्या प्रकारची म्हणजे भाजी सेम तीच होती तशीच होती, फक्त कापली होती थोडीशी मोठी मोठी, कारण की भरपूर भाजी होती. मग म्हणले एवढं कापायला मला खूप कंटाळा आला होता. मग मी थोडीशी ना अख्खी भेंडीला कापते तशी थोडीशी कापली होती मोठी मोठीच. आणि लाल मसाला टाकून करणार होते, पण लाल मसाला नाही टाकला, मग हिरवी मिरचीच टाकले आणि थोडासा लाल मसाला टाकला एकदम असा थोडासा नावाला. आणि इथं बघू शकता चपात्या वगैरे करायला घेत आहे. आणि आज केस वर बांधले आहेत कारण की खूप गरम होतं, केस खुले ठेवले ना खूप म्हणजे खूप गरम होतं, त्याच्यामुळे आज वरच बांधले. आणि पूजाला बसणार होते, मग पूजाला वीस पंचवीस मिनटं लागतात पोथी वाचायला व लक्ष्मीचे. तर म्हणले मग केस जर असे खाली बांधले क्लिप लावून तर खूपच गरम होईल, त्यापेक्षा म्हणले वरतीच बांधलेले बरे. आणि आज केस धुतले होते काल रात्री, ऑइलिंग केली, मग दुपारी, सकाळी नाही धुतले मी दुपारी. मग ते जेल बनवलं होतं जे मी तुम्हाला दाखवलं, तर म्हणलं फ्रीज आता खराब झालं तर जेल खराब होऊन जाईल. मग जेवढं होतं तेवढं भरपूरच होतं, सगळंच लावून घेतलं जे दोन वेळेसचं होतं. तर म्हणलं जाऊ दे आता फेकण्यापर्यंत डोक्याला केसांना लावलेलं बरं. मग सर्व केसाला लावून घेतले. मग थोडंसं वास यायला लागलेलं त्यातून, मग म्हणलं बरं झालं पटकन आज मी डोकं धुवायचं होतं, नाही तर मग सर्व फेकून द्यायला लागलं असतं. केस वगैरे धुतले आणि मग वरतीच बांधले, कारण म्हणले खूप गरम होते तर गरमीमध्ये म्हणजे नको. आणि ते चपात्या वगैरे करून घेत आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बघू शकताय आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणते रे रेसिपी के कसा व्हिडिओ बघायला आवडेल ते पण मला नक्की सांगा. तुमचे तुमचे मतं मला देत जा, म्हणजे मला माहिती पडेल की तुम्हाला व्हिडिओत काय कसं बघायला आवडेल. तर प्रयत्न तर नक्कीच असेल, तुम्ही जे बोलताय तसं करायचं, पण प्रयत्नाला यश किती भेटतं ते माहिती नाही. तरी पण हे बघू शकताय आता चपात्या वगैरे करत आहे. गरम बघू शकताय पूर्ण भिजलेली आहे. मॅक्सी तर भिजली पण तोंड पूर्ण भिजले, उभं राहायची ताकदच नाही. तर म्हणजे असं वाटतं कधी किचनच्या बाहेर जाते, पण सुटका नाही आपल्याला. प्रत्येक गोष्ट करूनच बाहेर निघायला होतं किचनमध्ये. मग ते स्वयंपाक असो, भांडे असो किंवा दुपारचं काम असो, दुपारच्या कामाच्या वेळेस तर खूप गरम होतं आहे आतमध्ये.
बाथरूममध्ये पण गेलं तेव्हा पण गरम होतं भरपूर. आता गरमी स्टार्ट झालेली आहे, कारण पाऊस पडतो ना, त्याच्यामुळं जमिनीमध्ये जी हीट आहे ती हीट वरती येते, त्याच्यामुळं गरम होतं आहे. दुपारचं तर होतं आहेच, पण रात्रीचं पण होतं आहे. तर ए सी बनवले त्याच्यामुळं काय वाटत नाही, रात्रीचं ए सी लावतो, पण दुपारचे नाही सहसा लावत ए सी, कारण मी एकटीच असते. मग मी एकटी नाही दरवाजा बंद करून बसत. रात्रीची मग लावतो अकरा साडे सव्वा अकराच्यापर्यंत ए सी लावतो. आणि आता पण बघा ए सी लावूनच व्हिडिओ एडिटिंग करावा लागतो.